मुंबई तळोजा नोड केदार गृहसंकुल सोसायटीमध्ये महिला दिनाच्या दिवशीच महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. नवी मुंबईतील तळोजा फेज 2 मधील गृहसंकुल सोसायटीमध्ये नराधमाला ताब्यात घेण्यात आलं. केदार गृहसंकुल सोसायटीमध्ये 8 वर्षाच्या चिमुकलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न. यात मुस्लिम नराधमाने 8 वर्षाच्या मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. या नराधमाच्या तावडीतून चिमुकलीने पळ काढताच सदर बाब आपल्या आईला सांगितली. या सगळ्या घटना पाहताच केदार सोसायटीतील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण. या नराधमावर पोलीस प्रशासन नेमकं काय कारवाई करणार? हिंदू मुस्लिम दोन्ही जमावांनी नराधमाला चांगला चोप देऊन पोलीस प्रशासनाच्या ताब्यात दिलं. गृहसंकुल सोसायटीमधील नागरिकांनी पोलीस स्टेशन व्हावं या संदर्भात मत मांडलं. या घटनास्थळी येण्यासाठी पोलिसांना तब्बल पाऊण तासापेक्षा अधिक वेळ लागला. नागरिक अशा घटनांवर रोख काढण्यासाठी तळोजा फेज 2 मध्ये पोलीस स्टेशन होणं गरजेचं. भाडेतत्वावरील करार पुन्हा एकदा चेक करून रूमधारकांनी भाडेकरूला रूम द्यावी. या सर्व प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा.
झालेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे.
पुढं.
हे अशा प्रकारचं वागणं ह्या सोसायटीमध्ये वारंवार होत आहे. आज पोलिसांना फोन करून पोलीस खूप लेट आलेले आहेत, साधारण अर्धा पाऊण तास गेलेला आहे. मी स्वतः फोन केलाय, इतरांनीही फोन केलाय, पण त्या ठिकाणी पोलीस आलेले नाही. आज त्या जे प्रकार घडलेला आहे ते जर असंच वारंवार घडत राहिलं,
त्याबद्दल थोडी माहिती द्या ना, नेमकं काय प्रकार घडलेला आहे? तुम्ही या
हा प्रकार एक वर्षभर तो भाडोत्री इथे राहतोय आहे. आता काही गोष्टी सांगण्यासारख्या नाही आहेत आम्हाला की काय घडलं.
बरोबर.
8 वर्षाची मुलगी आहे या ठिकाणी, तिच्यावर अतिप्रसंग करण्यात आलेला आहे आणि प्रयत्न काही करण्यातच आलेला आहे.
अतिप्रसंग करत प्रयत्न केला. करण्यात आलेला ती त्या मुलीने स्वतः बोलल्या.
तिला एका रूममध्ये घेऊन म्हणजे बोलण्या इतकं, हो, स्वतः बोललेलं आहे. या दरम्यान लोक गेलेली आहेत, पण ते सगळं तो स्वतः त्याने आमच्या समोर कबूल केलंय की माझ्याकडनं चुकी झाली आहे, पण तरी पोलीस काही मात्र जागेवर आलेली नाही, या ठिकाणी आलेली नाही.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. या ठिकाणी आलेले आहे. एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं, या ठिकाणी पोलीस प्रशासनाला देखील वेळ लागलाय, कुठे महिला सुरक्षेचा प्रश्न समोर येतोय?
नाही, महिला, मुली, लहान मुलं सुरक्षित अजिबात या सोसायटीमध्ये नाहीत, कारण अशा प्रकारचे भाडोत्री इथे राहत आहे. सिडकोनी मेन म्हणजे घरं कोणाला दिलेत? ओनरला.
अगदी.
ओनर राहतात तेव्हा काय होतं, एक म्हणजे आपलं हे असतं की बाबा आपण राहतोय, व्यवस्थित राहिलं पाहिजे, पण हे अशा कुठल्या कुठल्या देशातून, कुठल्या राज्यातून माहिती नाही भाडोत्री आलेत, हे असे असं करतात की म्हणजे बोलण्या इतकं नाही की मला आता भरून आलंय की मी नेमकं काय करायचं.
अगदी अगदी अगदी.
अशा प्रकारे आम्ही ना मारू शकतो समोरच्याला, का तर कायदा हातात घेतोय. अशा प्रकारे आम्ही काहीच असं हतबल झालो होतो ना.
तुमची या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाकडे काय मागणी असेल? एवढी केविलवाणी विनंती या ठिकाणी तुम्ही करताना दिसतात, काय भावना?
आम्ही विनंती करतो या बाबतीत की अशा प्रकारच्या भाडोत्रींचे पूर्णपणे झालं पाहिजे, सगळं NOC झाली पाहिजे. काही ठिकाणी NOC नाही आहे आणि हे असं झाल्यास पोलीस एक 5 मिनिटाच्या अंतरामध्ये आलं पाहिजे.
या ठिकाणी तळोजा पोलीस स्टेशन होणं देखील तेवढंच महत्वाचं आहे.
हो हो हो, तेवढंच महत्त्व आहे.
पोलिसांच्या ताब्यामध्ये नाही करायला पाहिजे होतं, पब्लिकला द्यायला पाहिजे होतं. कारण एका लहान मुलीचा प्रश्न आहे. आम्ही पण आमच्या मुलींना एकटं सोडून देतो, कुठेही मुली खेळत असतात. वारंवार हे प्रकार जर घडत राहिले तर आमच्यासाठी इथं राहणं खूप मुश्किल होऊन जाईल.
अगदी.
इथं सिडकोने म्हणजे पोलिसांनी आम्हाला हे दिलीच पाहिजे संरक्षा, महिलांसाठी, मुलींसाठी प्रत्येक ठिकाणी आम्हाला संरक्षा पाहिजे. आणि पोलीस एवढ्या उशिरा आलेत, खूप लेट पोहोचलेत पोलीस इथं आतापर्यंत.
हां, काय मागणी कराल पोलीस प्रशासनाकडे या व्हिडिओच्या माध्यमातून? जर ते तुमची बात पाहत असेल तर तुम्ही त्यांच्याकडे काय निवेदन कराल?
लवकरात लवकर आम्हाला त्या मुलीला तर न्याय भेटलाच पाहिजे आणि इथल्या राहणाऱ्या पब्लिकला पण न्याय भेटलाच पाहिजे.
हां.
आणि असे कुठेतरी जवळ हे पाहिजे की पोलीस त्वरित कॉल केल्यानंतर 5 मिनिटाच्या अंतरावरती पोलीस आमच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत.
लगेच आले पाहिजे.
नक्की.
प्रकार जो झाला तो खूपच निंदनीय आहे. सर्वप्रथम या घटनेचा मी खूप म्हणजे निंदा करतो. अशी घटना कुठे व्हायला नाही पाहिजे, परंतु ती आपल्या दुर्दैव आहे आपल्या तळोजामध्ये केदार सोसायटीमध्ये झाली. त्याबद्दल खूपच आम्हाला रहिवासी म्हणून खूप त्याचा म्हणजे राग पण अनावर झाला आहे खूप.
अगदी अगदी. सर.
पोलीस प्रशासनाला एकच विनंती आहे की असं हे होतच राहणार जोपर्यंत ह्यांना काही कायद्याचा धाक या तळोजामध्ये लागत नाही तोपर्यंत ह्या घटना होत राहणार. केदारसारखी आपली सोसायटी मॅनेजमेंट एवढं स्ट्रिक्ट असून ह्या सगळ्या असल्या घटना घडतायत.
अगदी बरोबर.
खूप खूप म्हणजे खूप हे लाजीरवाणी नाही, हे बोलायला शब्दच नाही, एवढं खराब गोष्ट आहे.
लाजीरवाणी. अगदी.
पोस्कोच्या अंतर्गत हा गुन्हा दाखल करायला हवा पोलिसांनी.
हां, यानंतर आता हा सगळा जमाव तळोजा पोलीस स्टेशनला जाणार आहे.
जमावापेक्षा मला प्रशासनाकडे एवढंच मागणं आहे, आम्हाला जमूच देऊ नका तुम्ही. जे पण काय करायचं आहे ना पोस्को अंतर्गत त्याची काय कारवाई करायची आहे ती करा आणि आम्हाला त्यातून
सर.
एक
हां,
असं वाटेल की थोडंसं आधार.
सर, या ठिकाणी
या गोष्टी आपल्या सोसायटीतलं सगळं मॅनेजमेंट आहे ते करतंय. काही लोक असतात पण त्याला इग्नोर करून आज जी घटना घडली त्याचा काय प्रादुर्भाव होणार आहे सगळ्या गोष्टींवर, तर त्याप्रमाणे नियमाची कशी सुरळीतता त्यांना करता येईल तेवढं आपण करणार आहे.
नक्कीच नक्कीच लक्ष दिलं पाहिजे. हां,
आपली केदार सोसायटी फेज 2मध्ये नावाजलेली सोसायटी असं नाही, आणि त्यात असे लोक करतायत हे खूप दुर्दैव आहे.
अगदी नक्कीच. सर, काय सांगाल?
याच्यासाठी आपल्याला आता पोलीस प्रशासन जवळजवळ अर्धा तास लेट झालं. याच्यासाठी आम्हाला प्रथमतः आमच्या तळोजा फेज 2मध्ये एक पोलीस चौकी असावी असं मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. कारण इथं अर्धा तास जर पोलीस प्रशासन लेट येत असेल तर जर हाच जर इतर लोकं जर नसती तर हा भयंकर प्रकार घडला असता, तो होऊ नये आणि त्याच्यामध्ये वाद वगैरे पण वाढले असते किंवा काही झालं असतं तर काय किती मोठा प्रॉब्लेम झाला.
मृत्यू देखील झाला असता त्याच्यासोबत.